तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, <clears throat> काल आपण समीक्षाचा वाढदिवस साजरा केला आणि आज आहे शनिवार, तर आज आपला उपवास आहे. तर आता आपण नाश्ता तर काही करणार नाही, कारण दुपारचे वाजलेत 1, 1:15 आणि आता जायचं आहे गट्टूच्या शाळेत, त्याचं ओपन हाऊस आहे. तर चला मंडळी, आता आपण नाश्ता नाही, पण समीक्षाने आज इकडे काहीतरी बनवलं आहे, ते दाखवतो तुम्हाला. इकडे मस्तपैकी साबुदाण्याचे वडे बनवलेत आणि ते दही आहे सोबत.
आईस्क्रीम येते.
तर या बोलते खिचडी, खिचडीमध्ये पेक्षा आज काहीतरी वेगळं. तर इथे मस्त छान असं साबुदाणा वडे आणि चटणी आहे खोबऱ्याची आणि दही आहे. तर चला या मस्तपैकी आस्वाद घेऊया. हे लस्सी बनवते. दक्षला चांगले मार्क्स पडलेत. दक्ष आता लस्सी छान देते, पार्टी देते मला.
78 टक्के पडले.
8 अरे वा, unit test, first unit test. हा हा हा, लस्सी ते छान म्हणते गार.
लस्सी बनवायसाठी मी त्यात काय टाकले सांगा.
काय काय टाकलं लस्सी बनवण्यासाठी?
लस्सी बनवण्यासाठी दही टाकले, दह्याचं पाणी टाकले, साखर टाकले 3 चमचे
हां, अरे वा, अच्छा,
भरून भरून, आणि मीठ थोडे टाकले.
अरे वा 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 वा, गुड बॉय. चला या. मंडळी, लस्सी प्यायला मस्त छान छान. कुणाला आवडते लस्सी ना, कमेंट करून सांगा. तर या मंडळी, यमी लस्सी प्यायला मस्त छान. हा,
माइंड फ्रेश झालं.
एकदम खरंच माइंड फ्रेश झाला. तुला कसं झालं? काल समीक्षाचा बड्डे झाला आहे. मग समीक्षा काय केक बिक दिला की नाही तू? हां,
खाल्ला मी.
हे बघा मंडळी, आज आपल्याकडे उपवासाचं जेवण बनतंय. इकडे काय डाळ ना, हे लाल माटाची भाजी. मंडळी, आमच्याकडे भाजीचे भरपूर हाल झाले, भाजीच्या गाड्या बसत नाहीत, त्यामुळे लांबनं लांबनं भाजी आणावी लागते. आणि आता काय म्हणते?
चपात्या करते दोन चार.
चपात्या 2-4 करते. आणि इथे काय वालाची भाजी बघूया. वालाची भाजी आहे, गरम गरम वाफा येतात. तर चला या मंडळी जेवायला, जेवायला नाही <laughs> जेवण बनते आता असं. या मंडळी आता जेवायला, आम्ही जेवायला बसलोय. श्रावण महिन्यातला कितवा शनिवार आहे का समीक्षा? दुसरा शनिवार आहे. तर या श्रावण महिन्यात दुसऱ्या शनिवारी आज आपल्याकडे बघूया काय जेवण बनले उपवासाचं.
ते बघा, श्रावण महिन्याच्या ह्याला जेवण म्हणलं आहे आपल्याकडे. बघा, वालाची भाजी आहे, मस्त फेवरेट भाजी आहे ॲक्च्युली, खूप आवडते मला वालाची भाजी. म्हणजे गट्टूला पण आवडते, आम्हाला सगळ्यांनाच आवडते ना का समीक्षा? आणि लाल माठ, ह्या दोन्ही भाज्या आहेत ना मंडळी. म्हणजे जेवणात असं काय फेवरेट वगैरे असं म्हणायचं नसतं, अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, पण ह्या जास्त करून आम्हाला खास आवडतात भाज्या. त्याबरोबर पापड आहे, डाळ आहे, भात आहे. पापड थोडेसेच दिलेत ताटाच्या ह्याच्याप्रमाणे. <laughs> चपाती आहे इथे. तर चला या मंडळी, आता जेवूया मस्तपैकी. तनू गेला आईकडे ना. तर मंडळी, आता जेवण वगैरे झालं आहे आणि आता झोपायची वेळ तर झाली, आपल्या सगळ्यांची झोपायची वेळ झालेली असते म्हणा. <laughs> तू म्हणशील अरे यात काय नवीन आहे. तर मंडळी, आता खरंच खूप कंटाळा आला आहे, डोळे पण जड झाले. काय माहिती, 4-5 दिवस झाले झोप नाही पूर्ण होते, काय समजत नाही. कदाचित मोबाईलमुळेच असेल, मोबाईलमुळेच ॲक्च्युली आपल्याच चुकीमुळेच असते. आपण असं आपल्या झोप न पूर्ण होण्याला त्रासाला आपणच कुठे ना कुठेतरी 100% आपणच जबाबदार असतो. तर मंडळी, आपले व्हिडिओ पण एकदम छोटे छोटे बनत आहेत. तर इकडे अभ्यास करतो म्हणजे. आणि आता काय बोलू, तुम्ही म्हणाल अरे काय छोटे छोटे एकदम व्हिडिओ बनवतो, 2-2 मिनटाचे, 3-3 मिनटाचे. तर मंडळी काय करणार, घरातला कंटेंट दाखवणार, पण आपण डेली ब्लॉग करतो. तू म्हणशील तर तुम्ही म्हणाल अरे तुला डेली ब्लॉगची कोणी जबरदस्ती केली आहे, जेव्हा कंटेंट असेल तेव्हाच बनवत जा. नाही मंडळी, एकदा आपण सवय केली ना तर ते पंक्च्युअल राहिलं पाहिजे, डेली बनवले पाहिजेत ब्लॉग, असं मला वाटतं मनाला, म्हणून मी डेली ब्लॉग बनवतो. तुम्हाला ते कितपत आवडतात तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. दक्ष तिकडे खेळते. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.